नमस्कार नमस्कार मित्रांनो. अं, आता मी जो करतो व्हिडिओ त्याचं net profit margin improvement कशी झाली काही कंपन्यांमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये त्याच्याबद्दल सांगतो आहे. मार्जिन म्हणजे काय? Net profit divide by sales म्हणजे मार्जिन. म्हणजे काही काही कंपन्या दहा टक्क्यावर business करतात, काही पाचवर करतात, ओके, काही पंधरावर करतात, ओके. आणि काही काही ना टिपिकली वेल्थ एरियातल्या कंपन्या चाळीस टक्के पन्नास टक्के मार्जिन आहे त्यांचं, ओके. म्हणजे H D F C life घ्या किंवा कॅम्स घ्या किंवा मोतीलाल ओसवाल फायनान्स, ओके, पस्तीस ते चाळीस पन्नास टक्के त्यांचं मार्जिन आहे. तर त्यांचं मार्जिन चाळीस टक्क्यावरून कुठे गेलं आहे? किंवा पाच टक्क्याच्या कंपनीचं, अं, पाच टक्के ज्याचं मार्जिन आहे त्याचं दहा टक्के मार्जिन झालं आहे का, म्हणजे दुप्पट झालं आहे का पाच वर्षामध्ये? अशा काही कंपन्या तुम्हाला सांगतो आता. त्या कंपन्यांमध्ये भारत पेट्रोलियम एक आहे, नंतर H D F C bank आहे, थ्री टाइम्स मार्जिन झालं आहे पाच वर्षामध्ये आणि अं, दहा वर्षामध्ये तर एट टाइम्स मार्जिन झालं आहे एच डी एफ सी बँकेचं. नंतर हिंडाल आहे, नंतर I C I C I bank आहे, टू पॉईंट टू टाइम्सचं ना मार्जिन डब म्हणजे ऑलमोस्ट डबल झालं आहे पाच वर्षामध्ये आणि दहा वर्षामध्ये three point seven seven times झालेलं आहे. मार्जिन पर्सेंटेज इम्प्रूव्ह झालं एवढ्या टक्क्याने डबल म्हणजे फिनॉमिनल अचिव्हमेंट असते, राईट? मार्जिन इम्प्रूव्हमेंट होणं वेगळं, मार्जिन पर्सेंटेज इम्प्रूव्ह होणं हे वेगळं आहे. होप तुम्हाला कळतं हे मॅथमॅटिक्स किंवा ही टर्मिनॉलॉजी. त्यानंतर जो आहे तो शेअर आहे तो महिंद्रा अँड महिंद्रा आहे, मारुती आहे, नंतर गेल आहे, नंतर बजाज फिन्सर्व आहे, बजाज फिनान्स आहे, ॲक्सिस बँक आहे. दुप्पट झालेत मार्जिन पर्सेंटेजचं आणि दहा वर्षात तर four point one four times झालं ॲक्सिसचं. P N B public sector बँकांचं पण मार्जिन दुप्पट झालं आहे, two point two six P N B, okay. नंतर S B I life, union bank, P F C, P F सीचं मार्जिन पाचपट झालं आहे दहा वर्षामध्ये आणि पाच वर्षामध्ये one point seven one times झालेलं आहे. अडानी enterprises, H D F C life, I T C तुम्हाला मी नेहमीच सांगतो, I C I C I Pru, Tata power, Tata Power is coming up into limelight again. या सोलर कंपनी सोलरमध्ये ज्यांनी प्रचंड इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि सोलरमध्ये मार्जिन टिपिकली चाळीस पन्नास टक्के असतो. एकदा तुम्ही प्लांटचं कॅपिटल एक्सपेन्सेस झाल्यानंतर मार्जिनच मार्जिन असतं. त्यामुळे N T P C solar हा सुद्धा फ्युचर अपकमिंग शेअर आहे, ओके. आत्ता एकशे दहाला अवेलेबल आहे, पण पाच वर्षामध्ये तो दुप्पट होऊ शकतो सोलर कंपनी असल्यामुळे, ओके. नुसतेच शेती करायची, सोलर पॅनलचा धंदा म्हणजे ना काय म्हणतात प्रॉफिटेबल शेती करण्यासारखं आहे. आजकाल शेती लॉस मेकिंग business झाला आहे, ओके. नॉर्मल शेती जी आपण म्हणतो ती, पण शेअर मार्केटमधली शेती किंवा सोलरमधली शेती ही प्रचंड प्रॉफिटेबल ना शेती आहे. तुम्ही पण ही शेती करू शकता, ओके. तुम्हाला इन्व्हिटेशन मार्केट देत असतं, तुम्ही ते इन्व्हिटेश इन्व्हिटेशन घेता की नाही तुमच्यावर अवलंबून आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अंडरस्टँड करा, ओके. डायजेस्ट करा आणि सिंक करा तुमच्यामध्ये आणि तुम्ही विचार करा या गोष्टीवर. विचार नाही केला, नुसताच काय व्हिडिओ बघितला आणि दुसऱ्या व्हिडिओला गेला, पिक्चर व्हिडिओला गेलात किंवा अजून कुठल्या तरी सोशल मीडिया साईटला गेलात, असं करू नका. केलं तरी ह्याच्यावर विचार करा आणि ॲक्शन घ्या. तुमच्या तुम्हीच श्रीमंत होऊ शकता, तुम्हाला कोणीही श्रीमंत करू शकत नाही, राईट? त्यामुळे हा व्हिडिओ एज्युकेशनल चॅनल पर्पजसाठी असला तरी एज्युकेशनमधून काय आपल्याला मिळालं पाहिजे? आपल्याला त्यातनं प्रॉस्पॅरिटी मिळालं पाहिजे, म्हणून आपण एज्युकेशन घेतो. तुम्हाला प्रॉस्पॅरिटी नक्कीच मिळणार. तुमच्या ॲडवायझरला विचारा आणि ॲक्शन घ्या, राईट? हे हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी आहे.